आज मी त्याला पहिल्यांदा स्कूलला पाठवलं. त्याची ती छोटीशी school bag, tiffin, water bottle जे तो त्याच्या छोट्याशा हाताने उचलून चालला होता. त्याच्या चेहऱ्यावर तर हसू होतं, पण डोळ्यात मला दिसत होता प्रश्नांचा डोंगर. मम्मा तू चल, तू ये असं बोलणारे ते बोबडे बोल मला अजूनच वेदना देणारे होते. पण तरीही मी त्याला समजावत होते. स्कूलमध्ये कसं राहायचं, कसं वागायचं हे सगळं सांगताना माझं मन अजूनच जड होत होतं आणि आतून हळूहळू तुटत देखील होतं. मला असं वाटत होतं जसं काय माझा श्वास माझ्या शरीरातून निघून दुसऱ्याच कोणत्या तरी विश्वात चाललाय आणि घर तर एकदमच रिकामं झालं होतं. आज घरी ते बोबडे बोल ऐकू येत नव्हते आणि मम्मा मम्मा म्हणत माझ्या मागे मागे पण कोणी करत नव्हतं. त्याच्या खेळण्या, त्याचे कपडे, ज्यातून त्याचा येणारा मनमोहक वास, हे सगळं मला जाणवत होतं, पण तो मात्र नव्हता. आज पहिल्यांदा असं भासलं की लेकरू मोठं होतंय आणि मी थोडी थोडी रिकामी. पण मी स्वतःला समजावलं, कारण आई होण्याचा अर्थच आहे की आपल्या अश्रूंना स्माईलमध्ये बदलवायचं आणि खरी आई तीच असते जी आपल्या लेकराच्या फ्युचरची पहिली पायरी स्वतःच बनते.